ठीक आहे, उपविभागीय कार्यालयावरती अंबाजोगाई शहरातील तालुक्यातील जे काही आंबेडकरी विचारधारेचे पक्ष संघटना आहेत, या सर्व पक्षाच्या वतीने परभणी येथील भारतीय संविधानाची पूर्णाकृतीची तोडफोड व विटंबना प्रकरणी निषेध रॅली काढण्यात आली. हे निषेध रॅली जे आहे ते शांततेमध्ये या ठिकाणी आपण काढलेली आहे. यामध्ये आपण काही मागण्या मा- मांडलेल्या आहेत. ज्या मागण्या आहेत, परभणी येथील संविधान प्रतिकृती तोडफोड प्रकरणी दोषी अपराधी याच्या विरोधात कठोर कारवाई करावी व या घटनेच्या मागे करता करविता कोण याची उच्चस्तरीय चौकशी करून दोषीवर कार- कारवाई करावी. दुसरी मागणी आहे, परभणी येथील संविधान प्रतिकृतीची तोडफोड व विटंबना प्रकरणी सर्व संविधान प्रेमी यांच्या नाराजी व असंतोष निर्माण केला व निषेध व्यक्त करणारे किंवा दलित समाजावरील दाखल केलेले गुन्हे वापस घ्यावेत. त्यानंतर तिसरी या ठिकाणी आपण मागणी केली याच निवेदनामध्ये, मसाजोग तालुका केज येथील सरपंच संतोष देशमुख हत्या प्रकरणातील दोषी आरोपी यांच्यावर कठोर कारवाई व फाशीची शिक्षा व्हावी. या मागण्या घेऊन आज अंबाजोगाई शहरातील आपण सर्व आंबेडकरी विचारधारेचे सर्व कार्यकर्ते या ठिकाणी आलात, त्याबद्दल तुमचे आभार. या ठिकाणी आपल्या महिला.